भोकरदन शहरात वराह चोरीच्या अनेक घटना घडत आहे. या अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल झाल्याने पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांनी सदर आरोपी शोधकामी पोलीस उपनिरीक्षक पवन राजपूत यांच्या नेतृत्वात एक पथक तयार केले होते. शहरातील मध्यवर्ती बसस्थानक येथे सापळा लावून मोठ्या शिताफीने आरोपी नामे किरण बाबू बोकडे राहणार अहमदाबाद राज्य गुजरात, महादू वसंत कवाडे राहणार कारंजा लाड तालुका वाशिम यांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींविरुद्ध यापूर्वी घरफोडी, मारामारी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. आरोपींच्या ताब्यातून एक पिकअप वाहन क्रमांक MH 37 T 3520 याची झडती घेतली असता वराह पकडण्यासाठी लागणारे साहित्य, त्याबरोबरच गाडीच्या सीटच्या पाठीमागे धारदार पाते असलेल्या दोन तलवारी असे साहित्य भोकरदन पोलिसांकरवी जप्त करण्यात आले.
साहेब थोडा.
महानगरपालिकेचा.
भोकरदन पोलीस स्टेशन, तालुका भोकरदन, जिल्हा जालना इथे दिनांक 14/1/2026 रोजी एक चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या सदर चोरीमध्ये वराह म्हणजे डुक्कर चोरीचा बाबत गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याच्या तपासकामी आमचे अंमलदार हे बाहेर जिल्ह्यात सुद्धा गेलेले होते आणि जेव्हा CCTV footage वगैरे आम्ही बघितलं, त्यानंतर आमच्या लक्षात आलं की एक पिकअप व्हॅन आणि बाहेर जिल्ह्यातली काही टोळी याच्यात सक्रिय आहे. काल आम्ही नाईट पेट्रोलिंग असताना ती गोपनीय माहिती आम्हाला मिळाली होती की ते आमच्या हद्दीत आलेले आहे. त्या टोळीचा आम्ही पाठलाग करत असताना माहोरा आणि भोकरदन येथे आम्ही त्यांना अडवायचा प्रयत्न केला, परंतु ते इतकी सराईत होते आणि गाडी इतकी फास्ट होती की ते आम्हाला पाहून ते तिथून आम्हाला चुकवून ते शेतामध्ये पळून गेले. शेतामध्ये पळत असताना पाठलाग करताना आम्ही आरोपी एक पकडला आणि चार आरोपी जालनाकडे जात असताना सकाळी सकाळी एक 5-6 वाजता केदारखेडा येथे पकडले आणि दोन आरोपी आम्ही परत संभाजीनगर बस स्टँड इथे जाऊन आम्ही पकडलेले आहे. ह्या गुन्ह्यामध्ये चार आरोपी हे गुजरातचे आहेत, तर चार आरोपी कारंजा, जिल्हा वाशिम इथले आहेत. यांची एमओबी अशी होती की सदर टोळीचा प्रमुख जो आहे विजय जाधव आणि हा अगोदर त्या कोणत्या एरियामध्ये, कोणत्या भागामध्ये हे वराह म्हणजे डुक्कर आहे त्याचा एक प्रायव्हेट गाडी करून तो रेकी करायचा आणि त्यानंतर ह्यांना सर्वांना गुजरात आणि इकडून बोलवून हे सगळं जाळं टाकून त्या पिकअप व्हॅनमध्ये ते सगळे वराह न्यायचा आणि ह्या नेऊन कारंजा भागामध्ये तिकडे व्यापाऱ्यांना बोलवून बाहेर राज्यातील काही व्यापारी याच्यात सामील आहे त्यांना सुद्धा तो विक्री लाखो रुपयामध्ये करायचा. अशा ह्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश आम्ही आज केलेला आहे आणि त्यांना आता मान्य कोर्टात आपण हजर करत आहोत.
किती जण आहेत?
ह्या टोळीमध्ये एकूण 7 आरोपी आपण पकडलेले आहेत.
तर मुद्देमाल किती आहे? मुद्देमाल?
मुद्देमाल त्याच्यामध्ये एक आपण जी चोरीतले वाहन आहे ते पकडलेलं आहे, मोबाईल आहे, दोन तलवार यांच्यामध्ये मिळालेले आहे. यांच्या तसेच एक गोणीमध्ये दगड असतात, कोणी जर पाठलाग केला तर ते आपल्याला मारून फेकतात. काल यांनी त्याचा सुद्धा वापर केलेला आहे. पोलीस मित्रांनी, पोलिसांनी जेव्हा यांचा पाठलाग केला तेव्हा त्यांनी दगड मारून फेकलेले होते. त्यात आमचे काही पोलीस मित्र यांनी जखमी त्यात झालेले आहे.
सर, एकूण आरोपी किती आहेत?
एकूण आरोपी 7 आहे.
आता ताब्यात किती आहेत?
7 आरोपी आहे. 7 आरोपींना मान्य कोर्टात आपण नेत आहोत.